हाय हॅलो नमस्ते, मी पूजा, Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचंच अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला खूप झटपट अशी एक रेसिपी दाखवणार आहे. ही रेसिपी खूप जास्त सोपी आहे आणि अगदी झटपट होते. व्हिडिओ संपूर्ण पहा, नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या आणि सोबतचं बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझ्या अशा छान छान सोप्या आणि हेल्दी रेसिपी तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी येतील. आणि व्हिडिओला पटकन एक लाईकसुद्धा करून घ्या. आपण व्हिडिओला लगेचच सुरुवात करूया. बऱ्याचदा काय होतं, मुलांना आपण रोज एक अंड देतोच आणि मग हे प्लेन अंड खाऊन मुलांना पण कंटाळा येतो, रोज रोज ते मग नको म्हणतात नंतर नंतर खायलासुद्धा. मुलंच काय मोठेसुद्धा जर रोज फक्त प्लेन अंड खाल्लं तर आपल्यालासुद्धा थोडासा कंटाळा येतो. आणि वरतून मीठ वगैरे टाकून खायला ते आपल्या हेल्थसाठी चांगलं नसतं, त्यामुळे मग शक्यतो वरतून मीठ घालून वगैरे मुलांना देत नका जाऊ. तर मग ही डिश तुम्ही करू शकता, अगदी झटपट होते. रोजचं जे एक अंडं देताय तुम्ही तर कधीतरी या पद्धतीने, कधीतरी प्लेन अंडं असं दिलं तरी होतं. किंवा मग तुम्ही ही डिश स्टा स्टार्टर म्हणून सुद्धा करू शकता किंवा साईड डिश म्हणून सुद्धा करू शकता. पाहुणे वगैरे आल्यावर सुद्धा उत्तम आहे साईड डिश म्हणून. तर आता इथे मी अंडी घेतलेली आहेत पाच, ती उकडून घेतली आहे आधीच, म्हणजे मग म्हटलं आपला व्हिडिओ जास्त मोठा होणार नाही. नॉर्मली उकडायची कशी सगळ्यांना माहीत असतं. पातेल्यामध्ये अंडी ठेवायची, पाणी टाकायचं, त्यामध्ये मीठ घालायचं थोडंसं आणि अंडी उकडून द्यायची. एक दहा मिनटामध्ये अंडी व्यवस्थित उकडली जातात. जर पाच दहा पाच एक मिनटामध्ये पण म्हणतात लोकं, पण काय होतं मग अंडी व्यवस्थित उकडली जात नाही, सोलताना ती नीट सोलली जात नाही आणि आतमध्ये सुद्धा जे बल्क असतं ते व्यवस्थित शिजलं जात नाही. त्यामुळे एक दहा मिनटं तरी अंडी उकडायला द्यायची. बारीक गॅसवरती दहा मिनटामध्ये अगदी व्यवस्थित अशी अंडी उकडली जातात. मीठ घाला, पण मीठ घातल्यामुळे लवकर उकडली जातात आणि सालसुद्धा व्यवस्थित निघते. तर आता इथे सगळी अंडी मी अशी मधनं कट करून घेतलेली आहेत. पॅन ठेवायचा आहे आपल्याला. खूप साधी सोपी रेसिपी, अगदी क्विक होणारी रेसिपी आहे, त्यामुळे खरंच तुम्ही चॅनलला पटकन एक सबस्क्राईब करा आणि नवीन असाल तर सोबतचं बेल आयकनसुद्धा प्रेस करा, म्हणजे माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी येतील. त्याचबरोबर या व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. आता इथे तेल घालून घेतलं आहे, मी तेल थोडं जास्त घातलं आहे, मी मोठ्या माणसांसाठी करते त्यामुळे थोडं जास्त तेलाचा वापर केला आहे. तुम्ही लहान मुलांसाठी करताय तर कमी तेल वापरा. आता इथे मसाले घेतले ते बेडगी मिरची पावडर, लाल तिखट, मटन मसाला, हळद आणि थोडासा चाट मसाला घेतलेला आहे मी. तर बेसिक मसाले लागतात, खूप जास्त काही लागत नाही याला, अगदी बेसिक मसाले घालायचे. लहान मुलांसाठी करताय तर पुन्हा सांगते, मसाले आणि तेलाचा वापर कमी करा. मी मोठ्या माणसांसाठी करते त्यामुळे मग मी थोडेसे मसाले आणि तेल जास्त वापरलेलं आहे. आता चवीनुसार आपण मीठ घालून घ्यायचं यामध्ये आणि हे मसाले छान व्यवस्थित एकत्र करून घ्यायचेत. आणि लक्षात घ्या, ज्यावेळेस मी तेल घातलं त्यावर लगेचच मसाले घालून घेतले मी, कारण की जर तवा खूप तापला किंवा आपलं तेल खूप तापलं ना तर मसाले पटकन करपू शकतात. त्यामुळे तेल थोडंसं तापलेलं असताना लगेचच मसाले घालायचे, ते मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर मग कोथिंबीर घालून, कोथिंबीर तेलामध्ये घातली ना की मग खूप छान असा फ्लेवर येतो त्याचा. तर आता ही जी अंडी आहेत ही आपल्याला तव्यामध्ये अशी उलटी ठेवून घ्यायची आहेत. यापूर्वीसुद्धा मी याचा व्हिडिओ अपलोड केला होता आणि तो असं तुम्हाला सगळ्यांनाच खूप जास्त आवडलेला. पण आता बऱ्यापैकी खूप नवीन मेंबर जॉईन झाले, ते खूप नवीन लोकं जॉईन झाली आहेत माझ्या चॅनलवरती. तर त्यामुळे म्हटलं चला नवीन फ्रेंड्ससाठी पुन्हा एकदा ही रेसिपी करूया. यापूर्वी तुम्ही माझा हा व्हिडिओ पाहिला आहे का? जर आधीचाही व्हिडिओ तुम्ही हा माझा पाहिला असेल तर नक्कीच मला कमेंट करून सांगा. आता ही सगळी अंडी अशी छान मी ठेवून घेतली आहेत. गॅस एकदम बारीक ठेवायचा आणि एक दोन ते तीन मिनटं खालच्या साईडनी व्यवस्थित होऊन द्यायचं. ही छान खरपूस अशी भाजली गेली ना तेलावरती मग खायला खूप जास्त छान लागतात आणि मुलं खूप आवडीने खातात. माझ्या घरामध्ये तरी माझ्या मुलांना अशी अंडी आवडतात आणि माझी मुलं तिखटसुद्धा खातात. त्यामुळे मग मी जे जसं म्हणजे आमच्यासाठी करते तेच मुलांसाठी सुद्धा करते. पण जर तुमची मुलं तिखट खात नसतील तर मसाल्यांचं प्रमाण थोडं थोडं कमी घ्या. आता इथे दोन तीन मिनटं झाल्यानंतर ना अंडी अशी व्यवस्थित छान सगळी पलटी करून घेऊया, म्हणजे खालच्या साईडनी सुद्धा ती छान भाजली जातात. आणि कलर पाहू शकता तुम्ही किती सुंदर आला आहे आणि दिसायला किती टेम्पटिंग दिसतात ना. मोठ्यांनासुद्धा खावीशी वाटतात, तर लहान मुलं तर काय ती खाणारच. व्हिडिओ कसा वाटला हे मला प्लीज कमेंट करून सांगत जा. आता ही दुसऱ्या साईडनी सुद्धा बऱ्यापैकी होत आलेली आहेत. मी पलटी करून दाखवते पुन्हा तुम्हाला. खालच्या साईडनी सुद्धा अशी छान भाजली गेली ना की मग खाताना छान लागतात ही. आणि वरण भाताबरोबर खूप जास्त छान लागतात. जर फक्त साधा वरण भात असेल ना तर त्यासोबत नक्कीच एकदा ट्राय करून पहा तुम्ही अशा प्रकारे अंडी. मी पुन्हा एकदा ही पलटी करून घेते, म्हणजे खालची साईड अजून थोडीशी क्रिस्पी होईल. आणि मग गॅस बंद करून ही मी पॅनमध्येच ठेवणार आहे थोडा वेळ, म्हणजे मग थोडी कुरकुरीतपणा येतो त्याला वरच्या लेअरला. तुम्हाला जर मऊ अंडी हवी असतील तर मग जास्त फ्राय करू नका. आता ही सगळी अशीच व्यवस्थित मी पलटवून घेते आणि मग अंडी आपण काढून घेणार आहोत. ही पलटवून झाल्यानंतर मी लगेचच गॅस बंद केला होता आणि मग तशीच ती होऊन द्यायची एक दोन मिनटं फक्त, म्हणजे पॅनमध्ये राहू द्यायची. तुम्ही पाहू शकताय आता आपल्याही मस्त अशा अंडी तयार झालेली आहेत. खूप जास्त रुचकर होतात, खायला छान लागतात. नक्की एकदा करून पहा आणि आवडल्यावर मला कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ कसा वाटला ते नक्कीच कळवा. Thank you so much for watching. उद्या एक छानसा व्हिडिओ घेऊन मी पुन्हा हजर राहीन. तोपर्यंत बाय.